तर मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज निमसोड येथे भवंदी ओपनच्या जंगी मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यात आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका द्वादश केसरी बकासूर आणि चिक्या नक्की कोणत्या तासावर पळणार आहेत, तसेच चटणी भाकरीचा पैलवान राजा आणि चित्र्या कोणत्या तासावर पळणार आहेत, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो. तेवढी शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आज निमसोडच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश केसरी बकासूर आणि चिक्या फायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. तसेच घरणिकीचा राजा आणि चित्रे देखील फायनलसाठी पात्र आहेत. तर नक्कीच तास कोणता? तर मित्रांनो, बकासूर आणि चिक्या आपल्याला तास क्रमांक 2वर पळताना दिसणार आहेत. तसेच घरणिकीचा राजा आणि चित्रे आपल्याला तास क्रमांक 6वर पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, जेव्हा जेव्हा बकासूर आणि चिक्या एकत्र पळाले तेव्हा तेव्हा बकासूर आणि चिक्याने एक नंबर केला आहे. तर तुम्हाला काय वाटते, आज देखील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरणार का? कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.